नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता.
सावदा येथे दिनांक एकोणतीस रोजी श्री भगवान चक्रधर स्वामी जयंतीनिमित्त तालुकास्तरीय श्री चक्रधर स्वामी अवतरण दिना महोत्सवाचे आयोजन येथील श्री मानभाव श्रीकृष्ण मंदिरातर्फे आचार्य श्री सुरेशराज बाबा शास्त्री मानेकर व भाविकांतर्फे करण्यात आले होते. यावेळी या सोहळ्यास आचार्य जनार्दन हरिजी महाराज तसेच खासदार स्मिताताई वाघ, वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे, आमदार अमोल भाऊ जावळे, आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, नंदूभाऊ महाजन, धनंजयदादा चौधरी, पद्माकरजी महाजन यांचेसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमात सावदा फैजपूर परिसरातील वैद्यकीय सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टर्स, पत्रकार व समाजसेवी यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. बघा आता वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
चक्रधर स्वामी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतरण दिवस जरी आज आज नसला तरी अवतरण दिना दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम होतोय. त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना दंडवत प्रणाम करतो. आपल्याला माहिती आहे, मला फारसं सगळ्यांचे सत्कार वगैरे झालेले आहेत. आता अनेक वैद्यकीय क्षेत्रामध्ये, पत्रकारिता क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक काम करणारे अनेक मान्यवरांचा आपण सत्कार इथे केलेला आहे. आपल्याला धर्मसभा आहे, धर्मसभेमध्ये सर्व संत महंतांचा आपल्याला विचार ऐकायचे आहेत. परंतु आपल्याला माहिती आहे, पाच शब्दांतर महत्वाचे आहेत. संस्कार, संस्कार, धर्म, संत आणि धर्मसभा. आपण ज्यावेळेला आता संसार जगतोय, संसार म्हणजे काय? फक्त नाती गोती नाही आहे. संसार म्हणजे नाती गोती आहेत, आपलं जीवन आहे आणि त्यासोबत नाती गोती जीवनासोबत समर्पण आहे, संयम आहे, सहानुभूती आहे. हे सगळं एक संसार.
काही राजकीय लोकांचं व्यासपीठ नाही, परंतु संतांचा आदेश झाल्यामुळे या ठिकाणी फक्त शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपण जर बघितलं तर मी महानुभाव पंथातूनच या ठिकाणी येतो. माझं भाग्य आहे की महानुभाव परिवारातच माझा जन्म या ठिकाणी झालेला आहे आणि त्या निमित्तानं मी अनेक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतो. म्हणून आपल्या सर्वांना कल्पना आहे की सर्व जातीपातीच्या भिंती तोडून लीलाचरित्राच्या माध्यमातून भगवान श्री चक्रधर स्वामींनी माणसाने आदर्श जीवन कसं जगलं पाहिजे हा मूल मंत्र अनेक वर्षाआधी या ठिकाणी आपल्या समोर ठेवला आणि त्या.
माध्यमातून अनेक लोक आपलं जीवन या ठिकाणी जगत आहेत. बंधूंनो, या ठिकाणी शास्त्रीजींनी आपलं मनोगत व्यक्त करताना आधी सांगितलं की फक्त जिल्हा स्तरावरच चक्रधर जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आधी व्हायचा, परंतु तालुका स्तरावर आता हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खरोखरच ही एक कौतुकाची गोष्ट आहे, कारण अशाच कार्यक्रमांच्या माध्यमातून स्वामींचे विचार आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि आपण.
कालही एक चांगला योगायोग होता. आमचे गुरु जनार्दनजी महाराज यांचा अवतरण दिवस, ऋषीपंचमीचा चांगला योग होता. काल गजानन महाराज यांचा समाधी दिवस पण होता. काल योगायोगाने मी गे शेगावलाही गेलो महाराजांना. तिकडनं गेल्यानंतर घरी जेवण केलं आणि शेगावला जाऊन आलो काल. तिथे काही योग तुम्हाला वाटतं एकशे एकोणतीस वर्षानंतर वगैरे काहीतरी असा योग आला की गुरुवारी ऋषीपंचमी आणि गजानन महाराजांचा समाधी दिवस सगळे एकत्र घडून आलं होतं. नंतर कळत न कळत बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आमच्या हातून. नंतर थोडंसं पुण्य मिळेल तिथे. काल महाराजांचा वाढदिवसही होता आणि आज पुन्हा हा एक चांगला कार्यक्रम इथे घेण्यात आला. कालही मी बोलता बोलता सांगितलं होतं की आमच्या भागामध्ये विशेषतः माझ्यावर, आमच्या अमोलमध्ये आम्हालाही आशीर्वाद आहेत सगळ्यांचे, विशेषतः माझ्यावर जास्त प्रेम सगळ्या संत मंडळींनी दाखवलं. आता जे काही आहे तिथे म्हणजे आवर्जून माझ्यासाठी सगळ्यांनीच डायरेक्टली ओपनली असं काम केलं असं म्हणायला काही हरकत नाही. भारताची संस्कृती जर टिकवायची असेल, आपला धर्म टिकवायचा असेल तर लोकांमध्ये जागृती होणं आवश्यक आहे. आताची नवीन पिढी फार या विचारांपासून लांब आहे. त्या नवीन पिढीला होश देण्याचाही आवश्यक नाही.
परमश्रद्धेय महामंडलेश्वर सन्माननीय जनार्दनजी महाराज, सन्माननीय आमचे बाबा, या ठिकाणी उपस्थित सर्व संत आणि माझ्या समोर उपस्थित असलेले सगळे पंचक्रोशीतून आलेले सगळे माता भगिनी आणि बंधू. खरं म्हणजे काल आज सगळ्या संतांच्या सोबत भेटायचा आणि त्याचा योग येतोय याचा खूप वेगळा आनंद आहे. काल पण आपण फैजपूरला गेलो होतो. काल घाईत असल्यामुळे आम्ही सगळे कार्यक्रम आटोपून निघालो. पण खरंच आहे की आपण कुठंतरी बेंगलोरला जात आहे, खूप आमदार जात आहे, खासदार जात आहे, कोणी पुण्याच्या लोणावळ्याच्या अवतीभोवती जात आहे, पण महाराज हे सगळ्याच्या पलीकडे तुम्ही जे इथं सुरू केलं ते खरंच खूप मनाला आनंद आहे. शरीराबरोबर मनालाही आनंदी करायचं असेल तर पंचकर्म आणि निसर्गोपचाराबरोबर मन जर एकाग्र करायचं असेल तर आपल्याला फैजपूरलाच गेलं पाहिजे, कारण हा त्यातला आनंद आहे. सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील, मोठे मोठे पॅकेज देऊन तुम्हाला पंचकर्म मिळेल, सगळ्या गोष्टी मिळतील, पण आत्मिक समाधान जो काही विषय आहे तो फक्त आपल्या इथंच मिळू शकतो. हे खरं म्हणजे कालच्या कार्यक्रमाचा त्यातला महत्त्वाचा भाग होता. खूप धकाधकीचे दिवस आहे, त्यातून प्रत्येकाच्या आयुष्यात कुठं कुठं अडचणी आहेत आणि त्यातून खऱ्या अर्थाने जर मनाला एकाग्र करायचं असेल तर अध्यात्माशिवाय पर्याय नाही.
भाजपा साहेबांचं स्वागत संपन्न होईल. आदरणीय महंत श्री मानेकर बाबाजी बाबाजींच्या शुभ हस्ते हे स्वागत संपन्न होत आहे. त्याचबरोबर माननीय श्री उल्हास लिंबा चौधरी, उपाध्यक्ष, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संस्कृत गुरुकुल फैजपूर साहेबांचं देखील या ठिकाणी स्वागत संपन्न होईल. यानंतर कार्यक्रमाचा दीप
आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट डॉक्टर अजित कुमार जयवंतराव पाटील यांच्यासाठी. मित्रो, जन्मानं लक्ष्मीपुत्र अशी त्यांची ओळख, पण तरी सुद्धा गोरगरिबांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे डॉक्टर अजित कुमार जयवंतराव पाटील.
संपन्न होतो आहे. नवनियुक्त प्राचार्य जोरदार टाळ्यांनी.
आदरणीय ऋषितुल्य असं जरी त्यांना म्हटलं, वैद्यकीय क्षेत्रातील तपस्वी व्यक्तिमत्व डॉक्टर वासुदेव जयराम वारके, डॉक्टर विजय वारके, आपण सर्वजण त्यांना ओळखता. सावद्यापासून तीन किलोमीटर अंतरावर त्यांचं गाव आहे मस्कावद. अतिशय गरीब कुटुंबात, अतिशय सामान्य कुटुंबात त्यांचा जन्म झाला. म्हणजे एखाद्या सिनेमाला शोभेल अशा प्रकारची स्टोरी त्यांच्या जीवनाची आहे. आपल्या ग्रामपंचायतीच्या लॅम्पपोस्ट खाली बसून त्यांनी संपूर्ण अभ्यास केला आणि अतिशय घवघवीत यश संपन्न केलं. सावद्याला मेडिकल हब म्हणून ओळखलं जातं, त्याची सुरुवात डॉक्टर विजय वारके यांनीच केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट डॉक्टर विजय वारके यांच्यासाठी.
आदरणीय श्रीकांत महाजन कांदलवाडी हे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रो, त्याचप्रमाणे आपल्यामध्ये उपस्थित या निमित्तानं आपल्याला जी प्रतिमा मिळते आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये जे साहित्य निर्माण झालं लीळा चरित्र, की जे त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित आहे, असे चक्रधर स्वामी त्यांची प्रतिमा आपल्याला मिळते आहे. संपूर्ण महानुभाव समाजाच्या वतीनं संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात काम करणारी ही ज्येष्ठ मंडळी आहे. त्यांच्यासाठी त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर सुनील पाटील फैजपूर यांचा सुद्धा सन्मान. मी ज्या पद्धतीने नाव वाचतोय, कृपया डॉक्टर मंडळी पाहू शकता. त्यांच्या तब्येतीकडे पाहिल्यावरती डॉक्टर शैलेश जी खाचणे, एकदा जोरदार टाळ्या डॉक्टरांसाठी. एकदा जोरदार टाळ्या डॉक्टरांसाठी. दूरध्वनीच्या द्वारा संपर्क साधून या सोहळ्याला आपल्या शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. त्यांच्यानंतर डॉक्टर उमेश पिंपळे, यानंतर doctor Sanket Bhandale, doctor Tushar Vaman Patil, doctor Vishal Chaudhari. Doctor Vishal Chaudhari आपल्या सावदा शहरामध्ये डोळ्यांचं हॉस्पिटल यांचं आहे. अतिशय सुंदररित्या ते आपल्या ते आपल्या सेवा देत आहे. डॉक्टर विशाल चौधरी, एकदा जोरदार करतल ध्वनी डॉक्टरांसाठी.
डॉक्टरांसाठी डॉक्टर अतुलजी सरोदे वैद्यकीय प्रॅक्टिस सोबतच स्वीकारावा. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट डॉक्टर शेगडे यांच्यासाठी. आणि मित्र हो, याच शृंखलेतील शेवट पत्रकार मंडळींना आणि आपल्या परिसरातील ही जी पत्रकार मंडळी आहे ते आपलं काम अतिशय चोख बजावत असते, यांचा सुद्धा सन्मान या निमित्तानं इथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी पत्रकार बंधूंची नावं वाचतो. एकदा जोरदार करतल ध्वनी, एक संत विभूती आदरणीय आदरणीय श्री श्याम चैतन्यजी महाराज जामनेर यांनी एकदा जोरदार करतल ध्वनी. यानंतर पत्रकार भारंबे दैनिक लोकमत सावधा शहरात ते प्रदान करीत आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जातोय. एकदा जोरदार करतल ध्वनी डॉक्टर महाजन यांचा. रवींद्र हिवरकर, दैनिक देशोन्नती.
कशातून येतात आपल्याला? तर आपल्याला संस्कार ह्या धर्मातून येत असतात. आपल्याला जे संस्कार जर आपले चांगले ठेवायचे असतील तर आपल्याला धर्म चांगला लागतो. धर्म म्हणजे काय? विचार दर्शन. तर त्यामुळे संसार चांगला करायचा असेल तर संस्कार असावे लागतात, संस्कार चांगले करायचा असेल तर संस्कार असावा लागतो, धर्म आपल्याला असावा लागतो. त्यामुळे धर्माचं जागरण होणं गरजेचं असतं, आपल्या पंथाचं जागरण करणं होणं गरजेचं असतं. आणि हे सगळे जे आपले विचारदर्शन आहे, ज्या काही आपल्या गीता आहेत, आपली भगवद्गीता आहे, लीळाचरित्र आहे, ब्रह्मज्ञान आहे, किंवा जे काही आपले सगळे हिंदू धर्माचे आपल्या महानुभाव संप्रदायाचे जे काही सगळे ग्रंथ ग्रंथ वगैरे आहेत, त्यातलं जे सगळं ज्ञान आहे, ह्यातले सगळे जे विचार आहेत, ते विचारपर्यंत जर आपल्या सर्वांपर्यंत जर कोणी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल तर व्यासपीठावरील सर्व संत महंत आहेत की ज्यांच्या माध्यमातून ह्या विचार ह्यातले सगळे विचार आपल्यापर्यंत पोहोचत असतात आणि ते विचार आपल्याला आचरणामध्ये आचारामध्ये आपल्याला मदत करत असतात. परंतु हे सगळं ठीक आहे, संसार आहे, संस्कार आहे, धर्म आहे, परंतु हे संत आहेत, ह्या सगळ्या
श्री संजयजी सावकार यांचा सत्कार आणि स्वागत संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या सत्कारामध्ये सहभागी होऊया.
यानंतर श्री मधुकर भाऊ मेहकरकर जळगाव, सामाजिक कार्यकर्ते मेहकर मधुकर भाऊ मेहकरकर जळगाव यांनी सुद्धा स्टेजवरती आपला सन्मान स्वीकार करायचा आहे. त्यानंतर वेल्हाळा निवासी सन्मान्य श्री नागोभाऊ पाटील नागो पाटील यांनी स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकार करायचा आहे. तिथून यावर्षी संस्कृत शास्त्री पदवी प्राप्त झालेले त्याचप्रमाणे धर्मकुमार ओंकार रीतापुरे यांनी सुद्धा या स्टेजवरती आपला सन्मान स्वीकार करायचा आहे. चला लवकर या.
ज्यांची नावं या ठिकाणी उद्घोषित झालेली आहेत. आहे याच गुरुकुलमधून शास्त्री पदवी ही संपादन केलेली आहे. इथे शास्त्रींचा सन्मान होतो आहे जोरदार टाळ्यांनी. आपण त्यांच्या भावी आयुष्याला आणि भावी
और मुझे पुत्रवत प्रेम करने वाले इस प्रोग्राम के आयोजक आचार्य मानेकर बाबा जी के चरणों में प्रणाम। हम केवल चित्र की पूजा करने से हमारे जीवन में परिवर्तन नहीं आएगा, हमें चरित्र की पूजा के साथ साथ चरित्र को, पूज्य संतों का चरित्र आत्मसात करने की आज आवश्यकता है। हम देख रहे हैं कि आज हमारा युवा अनेक वायरसों से लिप्त होकर अनेक।
स्वागत आयोजकांच्या वतीने इथे संपन्न होत आहे. महंत श्री मानेकर बाबाजी, महंत श्री चोरमांगे बाबाजी आणि व्यासपीठावरील सर्वच संतांचे आशीर्वादासहित साहेबांचं इथे स्वागत संपन्न होत आहे. मी कृष्णरस बाबाजी यांना विनंती करतो, आपण ज्ञानपीठावरती उपस्थित व्हावं. जोरदार टाळ्यांनी आपण साहेबांचं स्वागत करूया.
समाज कोणताही असो, धर्म कोणताही असो, सामाजिक कार्य असलं, धार्मिक कार्य असलं, म्हणजे आदरणीय बाबूशेठ यांचा सहभाग म्हणजे सिंहाचा वाटा वाटावा असाच असतो. एकदा जोरदार करतल ध्वनी आदरणीय बाबूशेठ यांच्यासाठी.
मी सन्माननीय मंत्री महोदय, समाज सुधारक, माननीय आमदार, त्या अडचणी दूर करून लवकर पूर्ण व्हावं आणि आम्हा सर्व महानुभावपंथीयांची मनोकामना आपण पूर्ण करावी.
परिसरातल्या सर्व महिलांचं नेतृत्व, त्याचबरोबर या परिसरातील वेगवेगळ्या समस्यांकडे आवर्जून ज्यांनी लक्ष दिलेलं आहे, सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.